हाय मैत्रिणींनो, चला तुम्ही माझ्या भावाच्या घरी आले. इथं जवळच घरी त्याचं पण. मग पायी पायी चालत मी, ताई ताई तर गेली आतमध्ये, पण आपण जाऊ आता आतमध्ये. घरी बघू सृष्टी, दिव्या घरी आहेत का नाही. चला. ते भाऊ घरीच आहे. दिव्या आहे घरी?
नाही, सृष्टी चाल इकडे.
सृष्टी का? हे बघा, सृष्टी आहे घरीच आपली, पण दिव्या गेली शाळेत आता. आता ती ताई तर आली होती पुढे, आपण बघू त्या काय करतात. हे बघ सृष्टी, तुला खाऊ. हं? शाळेत जायचं ना आता? करायचं घरी आम्ही आलोच म्हणून. नाही नाही, शाळा नाही बुडवायची म्हणे. आता 2 दिवस शाळा बुडाली, त्याच्यामुळे ती राहणार नाही आता. चला या. हे त्यांचं घर, किचन वाटा असेल किचन. इकडून पण ओपन दरवाजा आहे. धुणे भांडे करण्यासाठी जागा केलेली आहे तिथं. वहिनी जरा अजून काम आवरायचं राहिलेलं दिसतंय. एकदम टापटीप किचन वाटा, मस्त देवघर वहिनींचं. नाही नाही, बघा किचन वाटा, रॅक वगैरे सगळं वहिनीला टापटीप लागत असतं. सगळं व्यवस्थित ठेवलंय पा. आणि त्यांचा गणपती बाप्पा पाहिलाच नाही आपण. गणपती बाप्पा, हा गणपती बाप्पा पण छान आहे. ताई बघ, त्यांचा दात परिसर दाखवते मी. फुलांची झाडं ते मस्त लावलेले आहेत. दादाला आणि वहिनीला लय आवड आहे त्या फुलाच्या झाडांची, त्यांनी मस्त लावलेले आहेत बघा ते. इथं पाण्याचं बोर आहे कुठंतरी, हे इथं बोर आहे. पाण्याची काही अडचण नाही, पाणी भरपूर असतं त्यांना. इकडं कपडे वगैरे वाळते. तर झाडं खूप सुंदर झालेत, मस्त झाले. चला तर मग वहिनींच्या आवरते आता, मग नंतर. सृष्टी, तुझं गाणं म्हण ना शाळेतलं एक. हां, आता कॅडबरी खाती, खाऊ खाती आल्याला ती. आणि मोबाईलचं पाहायचं चालूच असतं पोरांचं, बंद नसतं. बर चला, बाय कर मग सृष्टी. बाय म्हण ना, बाय, परत भेटू म्हणा. हां, चाचलायस ना तू आता नक्की? डन, हां <laughs> डन. ओके बाय मैत्रिणींनो. चला तर मैत्रिणी, सृष्टी निघाली शाळेत आता. 2 दिवस तर शाळेतून घरीच होती, आपल्या महालक्ष्मी असल्यामुळं घरी. आज चालली शाळेत ती आता. सृष्टी, जायचं पण शाळेत नक्की? होय, जाणार ना? बरं जा मग. हा बाय. सृष्टी आता पहिलीला आहे पा. चाललं तिचे पप्पा सोडायला चाललेत आता शाळेत. Bye bye. Okay चला तर वहिनी त्यांचं आवरलं की नाही बघू आता.
त्यांचे काम चालले होते सकाळ सकाळ. पोरी तर गेले शाळेत आता. आरती पण झाली वाटते त्यांची, सकाळीच आरती होते. त्यांचं चाललं आवरायचं. आवरतायत ना? चला आवरलंयच त्यांचं आता. इथं फ्लॅश होत नाही का?
याच्यामुळं का?
हा नाही, आता आलं.
बघा आता.
हा आता आलं.
उजेड.
लाईट लागलाय.
का थोडा उजेड घ्यायचा?
नाही बरोबर आहे. आवरतात त्यांचं आता. नंतर आपण बाहेर जायचंय.
गळ्यातला हार तो आता.
गजरा तर लई भारी बनवती बाई ताई, एकटी पुरताच बनवते बरं का गजरा.
फुलंच थोडे असतात.
स्टँडवर येताना लेट येणारी आणि गजरा बनवणारी एकटीच, एकटीसाठीच गजरा बनवती.
ए, हे घालू का? हे
मोठं एकटीसाठीच गजरा बनवणार.
असं घेऊन ठेवलेलं लग्नाचं
<laughs> नाही छान वाटतं हो. दाखव असं पूर्ण
सोन्याचं.
आणि ते फोटो मध्ये जास्त छान दिसत.
खाली दाखवा ना. इथं टाका, इथं टाका असं. बघा किती सुंदर गळ्यातलं आहे. माझ्याकडे पण आहे वहिनी असं सेम आहे, सेम सेम हेच आहे.
सोन्याचं नाही राहिलं ना आता. घर बांधले, सगळं झालंय भावांनी सगळं.
<laughs>
आई शूटिंग चालू आहे, मी विसरले तुम्ही.
आपलं घर महत्वाचं आहे, घर महत्वाचं आहे.
घर महत्वाचं आहे. मी तेच म्हणत होते, घर महत्वाचं.
घर महत्वाचं आहे. सोनं नाणं काही नाही, आपलं घर छान. दादा वहिनीने आत्ताच नवीनच घर बांधलंय पा, एक वर्ष पण नाही झालंय अजून. खूप सुंदर.
घाम काढू दे राडा.
आवडतात वहिनी.
हा ना, राडा राडा नका घेऊ शूटिंग.
बर बर चालतंय, ओके. चला तर भेटू नंतर मग. वहिनीचं चाललंय पाया पडायचं काम, चांगली वाटली त्यांना आता.
पण सोनल तू माझ्या नाही पुढं मला नाही आवडत.
नाही काय होतंय.
चला तर, चला निघत आता.
या बरं का परत.
हा
काय जेवण नाही केलं, काय नाही केलं, निघाल्या
जेवण मी तुम्हाला सांगितलं उशीर होतोय आता, त्याच्यामुळं आता लवकरच.
आणि मग राहायचं ना. तुमचे भाऊ म्हणतील काय खुशाल
हे का पाऊस येतोय. तुमचे भाऊ आम्हाला सासूबास करते, त्याचं काय तिथे गेलो.
उपाशी पाठवलं म्हणते.
तुमचे भाऊ तिथे गेलो सासूबास करते ना आम्हाला.
हा, तुमच्या भावाला सांगा काय नगरला घेऊन गेले काय नाही.
हा? मग किती दिवसात सांगते मी लवकर ये म्हणून आता. एका दिवशी मुक्कामीच्या मस्त वाटतं.
हो येऊ ना, मुक्कामालाच येऊ.
माझी गाडी
तुम्ही नका राहू, आम्हाला सांगा यायला.
दिवाळीच्या वेळेस टमी
अगं तुमचा टमी आला, टमी.
ए, टपी आला, टपी घे, टपी.
टमी टफी घे, टफी घे, टफी घे, टफी.
आमचा टपी आहे.
त्याला घ्या ना वहिनी, तुमच्या हातात द्या, तुमच्या टफी बघा,
हा टपी नाही
टफी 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 बर का.
टफी त्यांचा. हा बाई, ते किती करते येड्यावानी पण. बघा टफी किती सुंदर आहे यांचा टफी.
त्याला पण काय व्हिडिओ शूटिंग मध्ये यायचंय. हे जावं. हो धरतो तो.
हा ना, बघ 2 मिनिटाच होत आहे का.
हम्म.
चला तर बाय मैत्रिणीनं, जाऊ आपण आता. वहिनी.